हाय फ्रेंड, नमस्ते. तर आज ना आमच्याकडे पाऊस चालू झालाय आणि मस्त असं थंडगार वातावरण झालंय. तर अशा थंडगार वातावरणामध्ये ना मस्तपैकी अशी कांदा भजी खाऊशी वाटतायत. तर आज ना मी कांदा भजी बनवणार आहे. तर चला तर मग आपण जाऊया बनवायला. तर आता मी कांदा भजी बनवणार आहे. तर इथे मी सात आठ कांदे घेतलेत. तर आता हे कांदे ना मी कापून घेते. तर आता ना मी कांदे सोलून घेते आणि आज रेसिपी ना मी घरामध्ये बनवते, कारण की बाहेर पाऊस आहे ना. तर आता मला रेसिपी घरातच बनवाव्या लागतील जोपर्यंत पावसाळा आहे तोपर्यंत. तर आता ना मी कांदे सगळे सोलून घेते. तर आता मी कांदे ना सोलून घेतले. तर आता मी बारीक कापून घेते लांब असे. आणि एकदम लांब असे ना एकदम पातळ असे कापून घेणार आहे मी. तर असेच आता मी कांदे ना सगळे कापून घेते. तर मी ना कांदे सगळे कापून घेतलेत एकदम पातळ असे लांब झालेत आता कांदे कापून. तर इथे मी ना थोडीशी कोथिंबीर पण बारीक कापून घेतले आणि दोन हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्या. तर आता मी बनवते. तर मी कांदा ना भांड्यात काढून घेते. तर मी आता ना कांद्यामध्ये चवीनुसार मीठ घालते. तर ना मी आता मिक्स करून घेते कांदा. आणि मीठ ना कांद्याला लागलं पाहिजे म्हणून मी असं मिक्स करून घेते, म्हणजे कांद्याला पाणी सुटेल ना. तर कांदा ना मी हाताने असं चुरून घेते, कारण की कांद्याच्या पाकळ्या आहेत ना चांगल्या अशा सुटतायत, म्हणजे वेगवेगळ्या होत आहेत. तर मी ना असंच आता चुरून घेते कांदा. तर आता मी ना कांदा चुरून घेतलाय हाताने आणि कांद्याला ना पाणी पण सुटलंय. तर आता याच्यामध्ये ना मी बेसन घालणार आहे.
थोडं थोडं बेसन घालते आणि इथं हिरव्या मिरच्या पण कापलेल्या घालून घेते, दोन बारीक कापलेल्या, आणि कोथिंबीर पण घालते मी बारीक कापलेली, आणि थोडीशी हळद पण घालते. आणि आता मी मिक्स करून घेते बेसन. तर आता मी मिक्स करून घेतले. तर बेसन ना जेवढं लागेल मी तेवढंच घालते. तर आता मिक्स करून झाले आणि मी याच्यामध्ये ना जरा पण पाणी नाही टाकले, म्हणजे कांद्याला पाणी सुटलेलं होतं ना त्याच्यातच मी मिक्स करून घेतले बेसन. तर आता इथं तेल ठेवलेलं आहे कढईत, गरम झालंय तेल. तर आता मी भजी सोडून घेते. तर मी आता ना तेलात भजी सोडून घेते. तर आता कांदा भजी ना मी चांगली तेलामध्ये लाल होऊस तर तळून घेणार आहे. तर आता कांदा भजी झाले आणि मस्त कलर पण आलाय, खूप मस्त असं लाल. तर आता मी काढून घेते. तर आता मी ना राहिलेली पण भजी करून घेते सगळी.
तर आता भजी झाली, तर आता मी काढून घेते. आणि मस्त अशी झाली, कलर पण खूप मस्त आलाय आणि एकदम कुरकुरीत अशी झालीत भजी, कांदा भजी. तर इथं मी पाच सहा ना हिरव्या मिरच्या अशा कापून घेतल्यात मध्ये. तर आता ह्या पण मिरच्या मी तळून घेते तेलात. तर आता मिरच्या पण झाल्यात तळून, तर आता मी काढून घेते मिरच्या. तर झाल्या आता कांदा भजी आणि इथं मिरच्या पण तळल्यात मी. तर इकडे भाऊ ना कांदा भजी खातोय आणि तो तुम्हाला सांगेल कशी झालीत ती. कशी झालीत अक्षू?
मस्त कुरकुरीत झालेत आणि पाणी नाही टाकले तर एकदम टेस्टी लागते.
टेस्टी लागतायत, मस्त झालीत ना एकदम टेस्टी.
हो मस्त.
तर मी पण आता कांदा भजी खाते आणि खूप अशी टेस्टी झालीत आणि खूप मस्त झालीत. आणि भावाने सांगितल्याप्रमाणे पाणी नाही ना टाकले त्याच्यामध्ये, तर अजूनच खूप अशी टेस्टी ही कांदा भजी लागते आणि खूप मस्त आहे, कुरकुरीत पण आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कांदा भजीचा? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.